नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Thasal पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघताय मी आणि कौशल असा पूर्ण एकदम गेटअपमध्ये रेडी होऊन कुठे चाललो तर तुम्ही ओळखलंच असेल, आपण चाललोय दादरला. दादरला जो दीपोत्सव असतो तो आपण बघण्यासाठी जातो. ॲक्च्युली उशीर झाला आहे आपल्याला, आपण काल जाणार होतो पण लक्ष्मीपूजनला काल पाऊस आला आणि तिकडचा तो शो नाही झाला ना मे बी, हां पावसामुळे.
काल नव्हता झाला पावसामुळे.
तर मग म्हटलं चला आज आपण जाऊया. तर कौशल आणि मी दोघं आज आता आम्ही जातोय. येणार होता निशांत आणि हर्षल पण येणार होता सोबत, पण त्यांनी थोडा एन मुमेंटवर कॅन्सल केला आणि आनंद तर पहिलाच नाही बोललेला की मी नाही आणतो, तो अवेलेबल नव्हता म्हणून. चला तर मग आम्ही दोघं जातोय, बघूया आता काय तिथे बघायला भेटते का. आज लाईट चालू आहे वगैरे काहीच अपडेट नाही ना आपल्याला?
माहित नाही, आम्ही जातोय, ते गेल्यावरती समजेल हाय की नाही.
हां आहे की नाही. आणि स्पेशली म्हणजे तुमच्यासाठीच जातोय, कारण का हा दीपोत्सव तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून. तसं तुम्ही बघितलं असेल रील बिल मार्फत वगैरे, पण आपले काही सबस्क्रायबर्स असे पण आहेत की जे आपल्या चॅनलवरून व्हिडिओ बघतात, सो त्यांच्यासाठी आपण जातोय थेट दादरला. चला तर मग भेटूया पुढे. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं आहे, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
सबस्क्राईब.
चला तर मग भेटूया पुढे. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही दादरला उतरलोय, ट्रेनने आलो होतो. गर्दी आहे दादरला, आता आम्हाला वाटलं की फेस्टिवल सीझन आहे तर गर्दी कमी असेल, बट बघताय तुम्ही मागे हे बघा गर्दी. आणि आज पण असं थोडं हा ना बँडला काय वाटतं आज पण की आज पण पाऊस पडतोय की काय भीती वाटते, कारण का पावसाचं वातावरण झालंय.
मस्त पावसाचं वातावरण झालंय.
जर मे बी पाऊस पडला तर काय माहिती आपल्याला तो शो परत आज पण बघायला नाही भेटणार. तर बघूया, होप सो आपलं काय लक असेल तर बघूया भेटेल बघायला. काय वाटतं, भेटेल का?
भेटेल भेटेल.
भेटेल. चला तर मग <laughs> चालेल, चला तर मग जाऊया आता त्या गर्दीतून पुढे डायरेक्ट शिवाजी पार्कला.
आणि मग पाऊस पडेल.
गर्दी बघताय मित्रांनो दादरला कसली आहे. हे बघा दादरची दिवाळी. त्या रील आणि सर्व ह्याचा एवढा परिणाम झालाय की बघा जागोजागी सर्व असेच, हे बघा सर्व साड्यांमध्ये मुली वगैरे, मुलं पण कुर्त्यामध्ये वगैरे आलेली आहेत, सर्व तिकडेच जात आहेत. सो बघूया आज पण गर्दी भेटणार आहे वाटतं आपल्याला. हे बघा इथून आता शिवाजी पार्कला जाण्याकडे हा रस्ता आहे. हे बघा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दीपोत्सव आहे 2025 आणि आतमध्ये जायला गर्दी बघा.
हे बघा, एंट्री केली आपण गेटमध्ये आतमध्ये. आता त्या ग्राउंडमध्ये जायचं आहे जिथे तो फायर शो होतो. गेट नंबर कितीने जायचं ते बघावं लागेल, बट गर्दी आतापासूनच खूप दिसते बघा. सगळी पब्लिक वगैरे रेडी होऊन आतमध्येच जाते. तर हे बघा मित्रांनो, आता जस्ट आपण आतमध्ये एंटर करतोय आणि गर्दी खूप आहे, बघताय बघा, हे सर्वजण तोच लाईट शो बघण्यासाठी आतमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, पूर्ण अशी रोषणाई केलेली आहे दादरला. तर आता आपण 6 नंबर गेटने तिथून, कौशल बोलतोय, कौशल कुठे?
अजून
6 नंबर गेटला आहे ना? हां, तर 6 नंबर गेटला आपण जाऊया आणि तिथून बघूया तो हे कसा हे करायला भेटतोय ते. लाईट वगैरे खूप छान आहे, छान फोटो येतात. आपले मित्र सगळे आले पाहिजे होते, म्हणजे मग अजून मस्त मजा मस्ती आली असती. पण ठीक आहे, चला जाऊया. गर्दी खूप आहे, पण अगोदर जाऊन जागा पकडायला. आम्ही आलोय बघा, 6:45 झालेत, 7:30ला तो शो चालू होतो. सो चला तर मग जाऊया. हे बघा मित्रांनो, गेट नंबर 6 इथून खरी एंट्री आहे आणि बघा काय भारी सजवलंय आणि सगळं जायला आतमध्ये गर्दी बघा केवढी आहे, खूप गर्दी आहे. गर्दी बघा मित्रांनो, आतमध्ये आलो आहे
काय डायलॉग मारणार आहे भाई?
भाई.
गर्दी एवढी आहे काय?
पार्कातली दिवाळी बघायला आलोय आणि दिवाळी बघता मागे बघा गर्दी बघा केवढी आहे. आम्ही कसं तसं थोडं पुढे आलेलो आहे आणि बघूया आता 7:30 वाजता चालू होणार, अजून अर्धा तास आहे. अर्धा तास आपल्याला इथेच एका जागेवरती उभं राहायचं आहे. तर बघूया थोडं आणि काय अजून म्हणतात ना, वेट is over करून बघूया. थांबलो एवढं तर आता कसं काय ते आतिषबाजी होते फटाक्यांची ती अनुभवूया आणि माझ्यासोबत तुम्ही पण अनुभवा.
तर मित्रांनो, आता मोजून 5 मिनिटं बाकी आहेत, 5 ते 10 मिनिटं बाकी आहेत आणि आता इथे तो शो चालू होणार आहे. तर खूप वेळ थांबलो मी, अर्धा तास उभेच आहे एका जागेवरती आणि आता बघूया फायनली तो होईल शो चालू, तर आपण तो एन्जॉय करूया. मित्रांनो, फायनली तो शो कंप्लीट झाला आहे. बघा गर्दी, आणि ह्या गर्दीतून फक्त 3 मिनिटाचा तो शो असतो. 3 मिनिटासाठी आपण एवढे जण आलो होतो, म्हणजे पब्लिक आली होती आणि पूर्ण एन्जॉय केलं. खरंच खूप भारी होतं, एकदम 3D feel होता एकदम. आणि आपल्यासोबत असं एकदम डोक्यावरती ते फटाके फुटत होते, भारी वाटत होतं. चला तर मग आता हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघालच. अजून थोडं आहे काय पुढे दाखवायला भेटलं तर मी नक्की दाखवतो. चला भेटूया पुढे. हे बघा, फायर शो झाल्यानंतर बाहेर येणारी लोटच्या लोट गर्दी.
कौशल, आता कुठून जायचं आपल्याला?
आता डायरेक्ट भांडूप मध्ये दिवाळी संध्या बघायला.
भांडूप दिवाळी संध्या बघायला. जर मित्रांनो तुम्ही आलात गाडी घेऊन तर अजिबात इथे गाडी घेऊन येऊ नका. आलात तर बघा हालत बघा कशी आहे, फुल ट्रॅफिक जाम आहे इकडे. फायर शो झाल्यानंतर सीन बघा.
कोणी चढवलं असेल? पण वाजायच्या ट्रेन निघणार तेव्हा.
हो, तर मित्रांनो बघितलं अशा प्रकारे आपण आलो होतो दादरला. आता दादर स्टेशनलाच आहे, घरी जातोय. खूप गर्दी होती, बेकार गर्दी होती. तुम्ही जर आलात जर रील वगैरे बघून तर याल, व्ह्यू तर खूप भारी आहे, खूप मजा येते. पण सीन असा आहे की गर्दी पण तेवढीच असते रीलमुळे, इंस्टाग्राममुळे जे फेमस झालं त्यामुळे. आम्ही पण तेच बघून आलेलो, पण खरंच खूप अविस्मरणीय क्षण होता. तो 3 मिनिटच असतो.
मज्जा होती, मज्जा.
डॉट, हां, डॉट 7:30ला चालू होतो ना, डॉट 7:30ला काय अनाऊन्समेंट वगैरे काय होत नाही, डायरेक्ट 7:30ला शो चालू होतो आणि 3 मिनिटांमध्ये तो शो संपतो.
डायरेक्ट 7:30, 3 मिनिटात संपून जातो.
पण खूप भारी बघण्यासारखा क्षण असतो तो. नाहीतर कधी आलात नक्की तर नक्की या. आणि आता हे काय ते 26 तारखेपर्यंत आहे ना, अजून 4 दिवस आहेत मे बी, तर तुम्ही येऊ शकता नक्की.
26 तारीख लास्ट आहे.
चला तर मग भेटूया. आता आमची पण ट्रेन आली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला तर मग भेटूया नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care, bye. चला आमची ट्रेन पण आली आहे बघा. चला बाय.